ये क्या है, आपको पता है?
नारळ. खोबरा, खोबरा.
coconut है काय?
है? है, है.
तुला
ए म्हणे एक नारळ.
पंकज भाई मांगजा.
पाहिजे तुला काय पाहिजे?
वन नारळ, वन नारळ, एक नारळ.
पंकज भाई मांगजा.
नारळ पाडी.
गाइस, चलो.
काय रोहन? एक नारळ मागितली, ठीक आहे काय?
आज अपन नारळ पाडेंगे मस्त वाला. हा हा हा, वा वा. हे त्याला जागा ठेवा आपल्याला नारळ टाकायला.
औरी जागा किती चपत म्हणून की जागा ठेव. काय माणूस आहे तू.
आधी चड्डीवरती करते.
साला चिकना येताना कुल्लेला ती खेळ बस.
यांग खरंच.
ए, आराम से जा.
अरे चावायला. अरे जामूच जोर लागते तुला.
जाम जोर लागते मग.
मुगले जामान.
किती वर्षांनी चढला?
जाम. मैं तेरे को दिख रहा हूँ क्या? दिख रहा है, दिख रहा है.
दिखते ना.
गाइस, चला आता आपण नाल पाडूया मस्त नाल. हो, थकलाय रे यश.
आपला माकड चढलाय, टेन्शन नाही.
काय टेन्शन नाही.
काहीच. थांबा, मी इथून पहिलं, हे बघा मी कुठे आहे. अशा कठोड्यावर आहे मी. पडला बिडला तर चला मी आई बाबांचा जाईल इथून. हा, आता इथे एवढ्या जागेवर आला, आपलं टेन्शन नाही. इथून आपण याला घेऊ. हा भाऊ.
हा.
कसा आहे तू?
मी बरा आहे.
बरा आहे ना?
पण मला जरा घाबरा वाटलेला आहे.
काय मग माकडच्या आपण आपलं काय बोलतो?
आता आपण नारळ पाडूया जरा.
जरा तू माझ्यावर कॅच दे नारळ, मी इथून कॅच पकडतो.
कोणते पाडू? पाडू कोणते पण?
अरे कवल्या आहेत ते पाच ना वजलेले आणि वज.
सापा गाईज, भरपूर घाबरट इकडे. बुऱ्या.
कहाँ पे गया अभी तू?
या साईडला आहे मी.
इस साला ये बंदरिया देखो, ये देखो.
गाइस, तो चलो अपना नारियल करने का टाइम आ गया. दिखेगा?
हा.
बघा इधर.
ये आपले.
आधी काही आहे बघ तरी.
कसं आहे?
ठीक आहे.
आज की ना म्हणजे ठेवलास.
इधर.
गाईस, आपण नारळ पाडतोय जरा.
ए,
अजून
कंदी बात.
पाणीवाले नारळ नाहीत आपल्याला, सुकलेले दोन पाहिजेत. ते आपण पाडून घेतो जरा. खालच्या साईडला आहेत गाईस, बघा तुम्ही बघू शकता, खालच्या साईडला आहेत ते माझ्या पायाजवळ. अरे जमीन आहे रो मग त्याला.
या आवली म्हणा मागं घेतला त्याच्यावर.
हा.
हा, मग काय? सनशी माग्याचा आला हो. हे वजलेला पडायला लागलाय तू.
वजलेला पाहिजे. हा धर आणखी.
पूर्ण लगेच बघितलं सगळ्या जरा नाही पिटलं म्हणा. ऐसा उड़ाएगा तो सफेद सफेद हाथ पे लगता है ना, वो बगले का वो काय होता है?
घे पकड. और एक चहा खायला.
उई. आपल्या प्याला पण दोन.
हा, बस झाले. ते करतोस. आज आपल्याला पाहिजे तेवढा.
दोन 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 आपल्याला दोन. ए बाई, ए मस्त बघ.
हा. ये मग संप रे.
तुला वाक्याला छातीन दुखीन तो सांगते.
हा हा. ठीक आहे. या आयला ना. ठीक आहे.
हातून.
बापरे बाप. आला.
काहे चिल्ला रहा है बे?
जगात हो जमीन आला.
कैसा लगा मेरा मजाक?
अच्छा ए, पर साला ये टूट नहीं रहा है.
तोड़ेंगे नहीं, तोड़ेंगे.
ऑलराउंडर है उधर. चला गाइस.
आटा मार पाय डायरेक्ट. आटा मार. ए, आटा मार पाय. अरे बी पडायला लागलाय. टाक रे, देव टाक इथं. गाईस, हा बघा, नारला असं टांगून पण तो पाडायला लागलाय अजून. तोडला.
गाईज, आपल्या आजीला बघा, हे बघा आजी कुठे आहे. आता दोन पडले, हे बघा आईच्या हातात एक आहे, अजून आहे. आता आपला माकड बघा, माकडा सारखी उतार. ए ए दोन्ही आहे इधर नाही उतर बस. ए काय रे तुला आणखी छातीने काय ते ऐकच नाही. गाईज, आता सध्या बोटी बंद झाल्या आहेत. बोटी आता जात नाही मच्छीसाठी आतमध्ये, कारण की त्यांना 1 महिना का 2 महिना काहीतरी बंद केले बोट. बोटी जात नाही आता. आपल्याकडे पण 2 नारळ आहेत, कशी घ्यायची उचलायला समजत नाही. हा उचलले, हे बघा. हा चला, हा तुला माहिती. गाईस, असं वाटतं ह्यांनी माईक टाकला खाली. आता थोडं डोक्याला टेन्शन आलं. मला विचारतो माईक कुठे, म्हणजे आता माईक टाकला यांनी. त्या एक ना माईक. चला गाईस, पहिला माईक बघून घेतो, नंतर तुम्हाला सांगतो मी. हे बघा, वरतून माईक पडला खाली नारळावरून. दादा
चिपकलेला होता बरोबर.
क्या बात.
नाही ना, आधी ते बंद कर एक मिनिट. काय बघा आपल्या किती नारळ पडल्यात. सातत नारळावरून उतरलो डायरेक्ट नारळ बी खाणे का बरं. काय बघा पप्पा आता नारळ वगैरे फोडायला लागल्यात, म्हणजे आपल्याला आता प्यायला प्यायला पाहिजे तुला. काही झालं बा, काय झालंय, कशाला बोलवलं तुम्हाला? जेवायला नारळावर चढलेलो. वा पडापडा आणि किती त्याचा लागला हातावर जरा. काय करणार
काय तुम्ही बघू शकता नारळ.
नारळ ये क्या है आपको पता है?
नारळ.
खोबरा खोबरा.
ते बोलतात बघ कन्नडीमध्ये.
coconut.
coconut आहे काय?
हे काय जेवण आहे?
वा, आपण नारळाचा पाला हा गोड लागतो माहिती आहे का? इथे नारळ तुम्ही चढले बघा आता.
नाही डुप्लिकेट.
नाही, इंजेक्शन मारले, इंजेक्शन.
हो.
क्या गुंडा बनेगी.
मामा.
वा.
कोलबीचे बेबीज पकड.
बघा, पूर्ण पप्पांनी आता सोला लावल्यात नारळ वगैरे. तर पाणी वगैरे आता पिऊन घेतो. भरपूर पाणी प्यास लागलाय. हा आहे पडलेला त्याचे बघा, माईक पडलेले खाली. ते बघा, आपल्याकडे आता असं वडे बनवायला लावल्यात, साबुदाणे वडे.
मिरची मामाने संपवली. होय, मिरची मामाने संपवली.
आता मस्त नारळ वगैरे आपण जो पाडलेला होता त्याची चटणी वगैरे बनवणार आहे आता.
एकच आहे.
बघा, त्याची आता चटणी बनवते मस्त.
अरे, याच्यात केस पडतील.
आता साबुदाण्याचे वडे वगैरे मस्त बनवणार आहेत.
जा ना, मिरच्या असेल तर आण. एकच आहे.
आणि आपल्या पप्पा अजून नारळ सोलतोय. हे बघा, पप्पा नारळ वगैरे सोलायला लागलं, म्हणजे पाणी पाणी नाही निघाला याच्यातून.
मामा.
पप्पा, पाणी नाही निघाला? मला पण द्या थोडा.
मी पिला.
<laughs> एकदा एकदा बोल, काय गाणं बोल, गाणं बोल.
तू माझी रेकॉर्डिंग काय करतो?
हा, गाणं बोल ना, एक गाणं बोल ना.
चंदनिया चुप जाना रे, क्षणभर को रुक जाना रे, निंदिया.
केस लागते तोंडाला काय ते.
ते डोळे दाखव, डोळे दाखव तिचे. गोल्या, तिचे डोळे दाखव ना.
ती झोपली.
अरे, डोळे दाखव ना तिचे, कसे आहेत दाखव.
Show your eyes, baby.
Show yes आहे.
No, he is not showing.
हिला इकडे फिरव.
No, no, no.
अरे, इकडे फिरव ना एक minute.
He's sleeping. I don't go.
अरे, एक मिनिट, इकडे फिरव ना, डोळे दाखव ना कॅमेऱ्यामध्ये.
You come this side and see their eyes.
हे डोळे दाखव ते.
नको मारू,
हिला का ना माहिती आहे.
तिला झोप आली बघ. ती बघ, ती बघ, ती बघ, झोप आली.
हाय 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 वा हा हाय हाय.
चिल्ली. ए, नको ग. नको ना आधी. ये ये.
या.
नाच. काय नाही नाही. ए, नाचव ना तिला, नाचव ना तिला, आपण.
हा हाय हाय हाय.
एकदा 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 परत. वे मार ना.
मोबाईल पण मागितलं तो बघूया.
त्याला
काय बघितलं? काय बघायची?
काय तर तुम्ही मागितलं त्यांना लगेच फोन मोबाईल.
कोण नाही गेलं ना.
ए केला केला.
ए जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, भांडू नका भांडू नका.
तू माहिती मी नाही नाही तू चालती हा, तू चालती नाही केव्हा नाही केव्हा तू चालती.
ए मार नका. I I I.
तू चालती नाही के तू चालती ते.
या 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 या. ओ लाकडा आलाय. ए, चल.
हो, काय अंगावर उड्या मारी मारते ती.
पाय बघ.
मिरच्या कधी मिरची कधी
हो.
ओ दादा, तू उलटा करी.
मम्मी घेऊन गेली काय माहिती.
काय?
मुक्तासाठी घेऊन गेली मॅट होती.
मुतेला का नाही? पटकन अंगात नाही दाखव.
मुक्ताला हाक मारायला.
काय काय केलं काय माहिती काय माहिती
ओ मम्मीला दाखव, मम्मीला दाखव ना.
आता आता, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
काय केलं?
मला माहिती.
आता सोने भाऊ.
आता आता पप्पा बेस करीन बदला बघ्या.
साखरा.
काय कर सरदार? तोंडातून धरून बोलला.
ताईदा.
देवा, चाललं त्याला.
हाय, आला आला आला. हाय.
उड्या कॉल
ए तापे तापे. लागला. सॉरी सॉरी. सता सता सता.
तुम्ही त्या आईवर.
ते बांधत नाही का म्हणून दुखते.
एकदा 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 परत, एकदा परत.
तेरा ब्लॉग मध्ये.
होय. नाही नाही. वा. गैर ते. इकडा डोले दाखव, ते डोले दाखव, डोले दाखव बापू.
काय मिरची काय गेलं काय?
गाईस, डोले बघा डोळे.
मला माहिती.
ते सतत दिले त्यापासून मिरची आहे.
हा. मी ना हात नाही बघून.